किल्ले घ्यावेत तर मराठ्यांनीच. उगाच आदिलशाही आणि मोगली सरदारांसारखी 6-6 महिने अंडी उबवत बसू नये. नाशिक पासून तुंगभद्रेपर्यंत स्वराज्याचा विस्तार झालेला, राज्याभिषेकही जवळ आलेला, पण शिवरायांचा आवडता पन्हाळा स्वराज्यात नव्हता. कोण घेणार पन्हाळा, महाराजांनी विचारलं तर कोंडाजी म्हणाले, मी घेतो. महाराज म्हणाले, किती माणसं लागतील कोंडाजी? कोंडाजी म्हणाले, 60 बास होतील महाराज. महाराजांनी जागेवर आपल्या हातातलं कडं काढून कोंडाजीच्या हातात घातलं. कोंडाजींचा आत्मविश्वासच सांगत होता की कोंडाजी फत्ते करूनच येणार. 6 मार्च 1673च्या मध्यरात्री मराठे तीन दरवाजाच्या बाजूने वर चढले. कोंडाजींनी त्यांचा किल्लेदार बाबूखानाला संपवले. आदिलशाही सैन्य पाय लावून पळू लागले, कारण त्यांना किती मराठे आहेत याचा काहीच अंदाज लागत नव्हता. कोंडाजींनी किल्ला फत्ते केला. हाच किल्ला घ्यायला सिद्धी जोहर आलेला 40,000ची फौज घेऊन 6 महिने घेरा घालून बसलेला, पण किल्ला घेता आला नाही. म्हणून म्हटलं, किल्ले घ्यावेत तर मराठी.